मी गावी आलेलो आहे आणि सहज शेजारच्या कुटुंबामध्ये गेलो, तर तिची आई मला बोलली, माझा बावा म्हणजे पंचवीस वर्ष झालेला हा बावा, त्याला काहीतरी नोकरी बघा, काय नोकरी बिकरी मिळत नाही, खूप प्रयत्न करतो. मी म्हटलं, ठीक आहे, बघतो कुठे असेल तर सांगूया तुम्हाला. दोन दिवसानंतर मला समजलं की बाबा खूप दारू पितो, सिगरेट पितो, म्हणजे जे मना मला वाटेल ते करतो, म्हणजे तुम्ही समजून जा. मग मला एक असं म्हणायचं आहे या गोष्टीतून की एक वय असतं, या वयामध्ये आपले आई वडील जर त्यांची नोकरी चांगली असेल तर आईवडिलांचं स्वप्न काय असतं, आपल्या खूप मुलांनी खूप मोठं बनावं, आपलं नाव कमवावं, बरोबर ना? आईवडिलांचं नाव कमवावं, आईवडिलांची छाती अशी फुलून निघेल असं काहीतरी बनावं. मग अशा मुलांनी खूप अभ्यास करावा, खूप मेहनत घ्यावी, कारण आईवडिलांना तेच तर अपेक्षित आहे ना तुमच्याकडून, बरोबर ना? मग त्यासाठी तुम्ही वेळ दिला पाहिजे. दुसऱ्या बाजूला आई वडील वडील हरकामे आहेत, हरकामे म्हणजे मिळेल ते काम पदरात पडणारे व्यक्ती आहेत, मोलमजुरी करतात, काही काही समोरचा व्यक्ती सांगेल ते वेठबिगारी, मोलमजुरी म्हणा, काही घाणेरडं काम पण असेल याच्यामध्ये, असं करतायत आणि आपल्या मुलांना मोठं करण्याचा त्यांचा मानस आहे. त्यांना वाटतं की आपल्या मुलांनी काहीतरी बनवावं, ही जी परिस्थिती आपल्याला आलेली आहे ही आपल्या मुलां मुलगा माझा सुधरेल असं वाटत असतं ना. मग अशा जेव्हा मुलांनी डोळं सुत्तीने बघायला पाहिजे की आपले वडील आई हे काय करतायत, तर अशा मुलांनी अभ्यास करता करताच पार्ट टाईममध्ये नोकरीसुद्धा केली पाहिजे, ना की आपला वेळ घालवला पाहिजे. अशाने काय होणार आहे माहिती आहे का, नोकरी केल्यामुळे तुम्हाला जीवनामधली सत्य परिस्थिती, फॅक्ट्स समजणार आहे, जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन तुमचा बदली होणार आहे आणि तुम्ही जे फास्ट ग्रो कराल, निर्णय क्षमता म्हणा, विचार म्हणा तुमचे, जे असे तुम्हाला हायर लेवलने अपग्रेड करतील ना, ते जीवनामध्ये ना काहीतरी तुम्हाला देतील. जीवनाचा बघण्याचा दृष्टिकोन तुमचा फार बदलून जाईल. तर हे तुम्ही करायला पाहिजे ना की माझे वडील दारू पितायत तर मी त्या संगतीमध्ये माझे वडील दारू पितात मग मी दारू प्यायलाच पाहिजे. तर हा मी विषय कट केला आणि मी विषय बोललो नाही, माझे वडील दारू पितात मी दारू पिणार नाही, मी काहीतरी करून दाखवेल, कारण की माझ्या आई वड माझ्या वडिलांनी दारू पिऊन जे घालवलेलं आहे उभ्या आयुष्यामध्ये ते सर्व मी उभं करून दाखवेन. या वेळेला हा विचार तुमचा उंच घेऊन जातो, ज्या उंचीवर ठेवतो ना त्यावेळेला माणूस घडतो. येस.